नमस्कार. कोर्टात हिअरिंगला सुरुवात झालेली असते. आता दामिनी देशमुख मोठ्या माजात असते. तिला वाटतं पहिल्या राऊंडला ती जिंकली म्हणून या राऊंडला सुद्धा हीच जिंकणार आणि तिने तसं ओपन चॅलेंज आता अर्जुनला दिलेलं असतं. ती म्हणते, ही दामिनी देशमुख कोणतीही केस फक्त जिंकण्यासाठीच खेळते. दामिनी देशमुखला हार ही माहीतच नाही. आता तिचं हे ओपन चॅलेंज तिलाच चांगलं नडणार आहे. ती चांगलीच तोंडावर पडणार आहे, कारण अर्जुनला आता आश्रमामधला खूप मोठा पुरावा मिळाला आहे. आता दामिनी देशमुख ओपन स्टेटमेंट द्यायला सुरुवात करते. आता तिचं बोलणं झाल्यावर अर्जुन बोलतो. अर्जुनचं ओपनिंग स्टेटमेंट ऐकल्यावर दामिनी देशमुखची हवाच निघते. आता प्रिया, महिपत आणि साक्षी हादरलेले असतात. याला हे पुरावे सापडलेच कसे? याला परत आश्रमामध्ये जायची, आश्रमामध्ये पुरावे शोधण्याची परवानगी मिळाली कशी? पोलिसांनी दिली कशी? महिपतला हे काहीच माहीत नसतं. महिपत नुसता आपल्या मुलीच्या नादातच असतो. मुलीकडे नुसतं बघत असतो. आता काय होणार माझ्या मुलीचं? मुलीला माझ्या जेलमध्ये जावं लागणार की काय? या सुभेदारने तर आता मोठे मोठेच पुरावे आणले आहेत आणि या आमच्या दामिनी देशमुख बाईकडे एकही पुरावा नाही. आता ती मला काही सोडणार नाही. मी तर तिला काहीही पुरावे दिलेले नाही आहेत. आता कोर्टात अर्जुन हा पुराव्यावर पुरावे एक एक बाहेर काढत असतो आणि दाखवत असतो. जज साहेब बघत असतात, दामिनी देशमुख बघत असते आणि दामिनी देशमुखच्या पायाखालची जमीनच सरकत असते. या अर्जुन सुभेदारला तर मी हलक्यात घेत होते, पण हा तर मोठा नामवंत वकिलांपैकी एक वकील निघाला. बरोबर असणारच ना, हा रविराज किल्लेदारचा शिष्य आहे. आता दामिनी केसला वेगळंच वळण देते. ती म्हणते, हे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांनी जे पुरावे दा-, सादर केले आहेत ते सगळे खोटे आहेत. पहिल्या राऊंडला मी जिंकली आणि आता ते आत्तासुद्धा हरणार, दुसरा राऊंड मी जिंकणार असं त्यांना वाटतंय. आता त्यांना हार सहन होत नाहीये म्हणून त्यांनी हे कोर्टात खोटे पुरावे सादर केले आहेत. त्यांच्या गुरूंनी सुद्धा त्यांना अशीच शिकवण दिली आहे वाटतं की हरायला आलं तेव्हा खोटे पुरावे सादर करायचे. ही शिकवण अजिबात चांगली नव्हे ॲडव्होकेट किल्लेदार. आता रविराजला राग येतो, कारण ती दामिनी देशमुख रविराजचा आणि अर्जुनचा भर कोर्टात अपमान करत असते. हे रविराजला सहन होत नाही आणि रविराज धावत दामिनी देशमुखच्या अंगावर येतो आणि जोरात बोलतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, बास बास झालं तुमचं. तुम्ही आता हरायला येताय म्हणून नको नको ते आरोप करताय तुम्ही माझ्या शिष्यावर. अजिबात मी सहन करणार नाही. माझ्यावर करताय, माझ्या शिष्यावर करताय. अहो, हे सगळे पुरावे खरे आहेत. माझा शिष्य कधीच खोटं बोलणार नाही आणि तो माझ्यासारखाच आहे. तो कधीही हार पत्करणार नाही आणि आम्ही जिंकणार, ही केस जिंकणार हेच आम्हाला माहीत आहे. तुम्ही आता हरायला आलात, तुम्ही खोट्याच्या बाजूने लढताय, तुम्हाला पश्चाताप होणार हे नक्की. तुम्ही खोटे आरोप आमच्यावर करू नका, आधीच सांगतोय तुम्हाला. आता रविराजचं ते चिडलेलं रूप बघून दामिनी देशमुख, महिपत, प्रिया, साक्षी सर्वच हादरतात. अर्जुनला बरं वाटतं की सिनियरने माझी बाजू घेऊन या दामिनीचे दात तिच्याच घशात घातले आहेत. आता सायलीसुद्धा खुश असते की रविराज काका आपल्या बाजूने आहेत.
आता जज साहेब सगळ्यांना शांत बसायला सांगतात. आता दामिनी देशमुखला चांगलाच थरथराट भरलेला असतो, तिला घाम फुटलेला असतो. पुढे काय बोलावं तिच्या तोंडातून शब्दच फुटत नसतो. आता पुढे काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.